seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एकापाठी एक WD येऊ लागले आहेत आणि दुसरा WD हा बऱ्यापैकी खालून आहे. जेव्हा अशा प्रकारचा WD आणि उत्तर भारतामध्ये असतो त्याच वेळेस दक्षिण भारतात पावसाळी वातावरण असेल तर अशा वेळेस गारपीट होण्याची शक्यता असते. आपण साधारणपणे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वादळी वातावरण निर्माण होतंय हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होणार हे आपण बघणार आहोत. आपण जर या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर अरबी समुद्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर केरळ आणि तमिळनाडूच्या आजूबाजूने श्रीलंकेच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे यातून आणखी हवामानात काय बदल होतो ते आपण मॉडेलमध्ये बघूया. भारतीय हवामान खात्याकडून कोणत्याही प्रकारची अपडेट 6 तारखेची आलेली नाही. आज 7 तारीख आहे आणि आज आपल्याला नवीन अपडेट साधारणपणे मिळेल असा अंदाज आहे. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास आता किती गतीने पुढे सरकतोय यावर पाऊसमान अवलंबून असणार आहे. आपण बघतो केवळ गोवा आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीत थोडं पावसाळी वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. उद्या 8 तारखेला मात्र गडचिरोली, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पाऊस वाढेल. हे पावसाचं प्रमाण गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, जवळपास रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडपर्यंत पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता 9 तारखेला आहे. हे पावसाळी प्रमाण संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं राहण्याची शक्यता आहे 10 तारखेला. आज मात्र 11 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज JFS मॉडेलने दिला आहे. 12 तारखेला पावसाचं वातावरण कमी होण्याची शक्यता वर्तवली आहे, मात्र हलका पाऊस असणार आहे. 13 तारखेलाही या मॉडेलने पाऊस कमी होताना दाखवला आहे.
14 तारखेलाही GFS मॉडेलने पाऊस कमी होण्याचा अंदाज दिला आहे. मात्र 15 तारखेला पुन्हा एकदा पावसाळी परिस्थिती मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण आणि तोही जोरदार पाऊस दाखवलेला आहे. बस 16 तारखेलाही बघतो उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मराठवाड्याच्या काही भागात, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्राचा अंदाज व्यक्त झाला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार थोडं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा आज पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. थोडी ढगाळ परिस्थिती अधिक असेल. हे प्रमाण दक्षिणेकडून वाढत जाईल, म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, गडचिरोली, चंद्रपूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस वाढेल. तोच अंदाज 9 तारखेलाही आहे. 10 तारखेला पावसाचा प्रभाव कमी होतोय, परंतु ढगाळ वातावरण किंवा पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात वाढताना दाखवली आहे स्कायमेटने. 11 तारखेला देखील स्कायमेटने केवळ ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून दाखवला आहे. 12 तारखेला तीच परिस्थिती आहे. 13 तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. दोन्ही समुद्रात तीव्र पावसाची परिस्थिती निर्माण होते आणि कर्नाटक दक्षिण, संपूर्ण केरळ आणि तामिळनाडूमध्ये अतिवृष्टी असणार आहे. 14 तारखेपासून पुढे स्कायमेटने देखील महाराष्ट्रात पाऊस वाढण्याचा अंदाज दिला आहे आणि अरबी समुद्रात एक नवीन वादळी सिस्टम तयार होण्याची शक्यता वर्तवली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 15 तारखेला पाऊस असेल आणि गुजरातच्या दिशेने हे वातावरण सरकेल असं स्कायमेटचा देखील अंदाज आहे. आपण बघतो कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, अगदी गुजरातपर्यंत पावसाळी वातावरण पोहोचेल 16 तारखेला. 17 तारखेला याची तीव्रता कमी होईल, परंतु महाराष्ट्रात पावसाचा अंदाज स्कायमेटने कायम ठेवला आहे. हवामानात बदल होत आहेत आणि या बदलामुळे नेमकी पाऊसमानात काय फरक पडेल हे आपल्याला बघावं लागणार आहे, कारण पहिले दोन्ही मॉडेल 14 तारखेनंतर पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज देत आहेत. आता ECMWF मॉडेलचा अंदाज काय आहे ते बघूयात. साधारण आज थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला हे वातावरण थोडं पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असं वाढण्याची शक्यता आहे.
9 तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाड्यात विरळ तर कोकण पश्चिम महाराष्ट्रात दमदार पावसाचा अंदाज 9 तारखेला देण्यात आला आहे. 10 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आले. पश्चिम विदर्भातही पावसाची शक्यता आहे. 11 तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विरळ मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि तसं दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव जास्त राहण्याची शक्यता 12 तारखेला आहे. हा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. 13 तारखेला देखील पावसाळी वातावरण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं राहण्याची शक्यता कायम आहे. 14 तारखेला मात्र ही सिस्टम विरुद्ध दिशेने जाईल. गुजरातकडे तिचा हलका प्रभाव असण्याची शक्यता आहे. 15 तारखेला गुजरातपर्यंत पावसाळी वातावरण याही मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. मात्र स्पष्टपणे दिसतंय की उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात पूर्व पश्चिम भागात पावसाचा अंदाज 15 तारखेलाही कायम आहे. मात्र पूर्व विदर्भाकडून पावसाळी वातावरण कमी होत आहे. आपण एक वैशिष्ट्य लक्षात घेऊयात की अरबी समुद्रातील वातावरण या मॉडेलने कमजोर होताना दाखवलं आहे. मात्र महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती 16 तारखेला दाखवली आहे, मात्र ती फार प्रभावी असणार नाही जे इतर मॉडेल दाखवतात त्याप्रमाणे. मात्र दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव जोरदार असणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तीनही मॉडेलचा वेगवेगळ्या प्रकारचा अंदाज आहे, मात्र आपल्याला ECMWF मॉडेलचा अंदाज बरोबर ठरेल असं वाटतंय. आपण या मॉडेलमध्ये सुद्धा हा ECMWF मॉडेलचा AIFS मॉडेलच आहे, परंतु याच्यावर आपण थोडा धावता अंदाज बघणार आहोत. 16 तारखेपर्यंत फारसं प्रभावी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही, मात्र 16 तारखेनंतर थोडं महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज या मॉडेलने देखील दाखवला आहे. आणि आपण बघतो 17, 18, 19 महाराष्ट्रावर एक कमी दाबाचं क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हे स्वतंत्र पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस राहील अशाच प्रकारचा अंदाज ECMWFच्या AIFS मॉडेलने दाखवला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस पुढेही लगेच उघडेल असं दिसत नाही, अरे कारण एकदम मान्सून जाईल असं काही चित्र या ठिकाणी स्पष्ट होत नाही. आपण बघतो तर अरबी समुद्रामध्ये थोडं वातावरण बदलतंय, वादळी परिस्थिती वाढते आहे. आतापर्यंत आपण बघितलंय बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण बदलतं, परंतु आता यापुढे अरबी समुद्रात वादळी वातावरण तयार होणार असल्यामुळे महाराष्ट्राच्या वातावरणावर थोडा त्याचा परिणाम कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा होण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या भागात जोरदार पावसाचा अंदाज या 8-10 दिवसामध्ये आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील म्हणजे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर असणार आहे. मराठवाड्यातही मध्यम पाऊस होईल. विदर्भात पूर्व भागात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे, परंतु एकूणच अजूनही पावसाचा अंदाज कायम आहे. आज या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, मात्र रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा पश्चिम आणि सांगली पश्चिम, कोल्हापूरच्या भागात पावसाळा अंदाज आहे. 8 तारखेला मात्र पावसाळी वातावरण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर आणि बीड दक्षिण, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली असं वाढण्याची शक्यता आहे. 9 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण, पुणे, सातारासहित जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. 9 तारखेला रात्री उशिरा अहिल्यानगर, सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे. ECMWF मॉडेलने 10 तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, नाशिक पश्चिम भागामध्ये, उत्तर भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. अकोला, अमरावतीमध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. 10 तारखेला अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी या भागात पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. आपण बघतो संपूर्ण पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, नंतर संपूर्ण कोकण या भागात पावसाचा प्रभाव राहणार आहे. रात्री उशिरा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, सोलापूर, सांगली या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. 12 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. थोडं उशिरा दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. 13 तारखेला गुजरातपर्यंत आणि उत्तर महाराष्ट्रासहित मध्य महाराष्ट्रामध्ये, पश्चिम विदर्भात देखील पावसाची शक्यता आहे, परंतु पावसाचा जोर कमी होईल. आपण उत्तर महाराष्ट्रातही बघतोय की पावसाची शक्यता 14 तारखेलाही आहे, मात्र पावसाचं प्रमाण कमी होत आहे. ECMWF मॉडेलने देखील उत्तर महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा पावसाची परिस्थिती दाखवलेली आहे. कोकणात पावसाची परिस्थिती दाखवलेली आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र चेन्नईच्या दरम्यान तयार होतं आहे. एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात वाढते आहे आणि त्याच वेळेस आपण बघतो की सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाळी परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे इतर मॉडेलप्रमाणेच 16 तारखेला पावसाचं प्रमाण वाढताना दाखवलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील मान्सूनला इतका सहज महाराष्ट्रातून बाहेर पडता येईल असं सध्या तरी वाटत नाही. आणखी मान्सून रखडण्याची शक्यता या ठिकाणी दिसते. बघूयात हवामानात अजून काय बदल होतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.